अमेरिकेकडून उद्यापासून लागू करण्यात येणाऱ्या आयात शुल्क अंमलबजावणीला एक ऑगस्टपासून एक ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे प्रभावित देशांना अमेरिकेसोबत अंतरिम व्यापार करार अंतिम करण्यासाठी अतिरिक्त वेळ मिळाला आहे. चौदा देशांवरील नवीन प्रति आयात शुल्क दरांची रूपरेषा घोषित केली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जपान आणि दक्षिण कोरियातून येणाऱ्या आयातीवर पंचवीस टक्के शुल्काची घोषणा केली आहे. येत्या एक ऑगस्टपासून हा निर्णय अंमलात येईल. जर या दोन्ही देशांनी त्यांच्या देशातल्या अमेरिकी आयातवर आयातीवरचं शुल्क वाढवलं तर अमेरिकेलाही त्याच प्रमाणात मात्र पंचवीस टक्क्यांच्या वर शुल्क वाढ करेल असं ट्रम्प यांनी यावेळी स्पष्ट केलं. त्यासोबतच मलेशिया आणि कझाकस्तानवर पंचवीस टक्के, दक्षिण आफ्रिकेवर तीस टक्के आणि लाओस तसंच म्यानमारवर चाळीस टक्के आयात शुल्क लावलं जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.